तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी काल जे तोरणचा व्हिडिओ टाकला होता त्याची स्क्रीनशॉट मी इथे तुम्हाला शो करते. तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप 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 मनापासून आभार मानते आणि सर्वांचे मनापासून आभार मानते. आणि खूप छान छान ताईंच्या, मावशींच्या, दादांच्या, काकांच्या कमेंट आलेल्या आहेत. तर मला खूप म्हणजे खूप आनंद झाला की तुम्हाला इतका आवडला तो तोरणचा व्हिडिओ. आणि त्या व्हिडिओ खाली एक आलेली कमेंट आहे, म्हणजे असे भरपूर कमेंट आलेले आहे, पण त्यातली मी मोजकी म्हणजे एकच कमेंट वाचून दाखवते आजचा व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर. तर त्यांचं नाव मी इथे तुम्हाला शो करते, ठीक आहे. तर स्वप्नील कवळे म्हणून त्यांची आयडी आहे, पण तिथे ताईंचीच कमेंट असते, कारण की त्यांनी मला कमेंट करून सांगितलेलं आहे की त्यांचं प्रीती म्हणून नाव आहे. तर त्या ताईंची कमेंट आहे, खूप छान ताई, खरंच खूप छान असते ताई, आज काय नवीन दाखवणार ताई, असंच नेहमीच वाटत असते, पण रोजच नवीन नवीन पाहायला शिकायला मिळते ताई तुमच्याकडून. तर मनापासून धन्यवाद ताई. आणि अशाच आणि खूप छान छान कमेंट आलेले आहे, पण सर्वच कमेंट वाचून दाखवणं पॉसिबल होत नाही. प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि ज्या ताई मला रेग्युलरली कमेंट करतात, म्हणजे रेग्युलर माझे व्हिडिओ बघतात, तर त्या ताईंचे अक्षरशः माझे नाव पण पाठ झालेले आहेत, म्हणजे लक्षातच राहून जाते. ज्या ज्या ताई मला डेली कमेंट करतात, डेली व्हिडिओ बघतात, आतुरतेने व्हिडिओची वाट बघतात, तर सर्व म्हणजे त्या ताईंचे नाव पण माझे पाठ झालेले आहेत आणि मग त्या माझ्या लक्षात पण राहतात. तर जरी तुमची कमेंट वाचून नसली घेतली तरी पण कुणीही नाराज होऊ नका, कारण की मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते आणि इथून पुढे पण करणार आहे. तर तुमच्या असेच छान छान कमेंट तुम्ही मला करत राहा. आणि त्याचबरोबर आपल्यासोबत ज्या कोणी नवीन ताई जोडल्या गेल्या आहे तर त्यांच्यासाठी मी सांगते की रोज दुपारी 1 वाजता आपला नवीन व्हिडिओ अपलोड होत असतो. आणि जर तुम्ही शिवणकामाची तुम्हाला आवड असेल माझ्यासारखीच, आणि म्हणजे अशीच old cloth reuse idea, old साडीचा reuse, DIY, purse, pouches, zipper pouch, mobile pouch, sari cover, blouse cover, blouse design असे खूप सारे मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा आणि सर्च करा YouTubeला, किंवा मग मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची, या अगोदरच्या व्हिडिओंची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते, ठीक आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या जुन्या साडीच्या लेस आहेत माझ्याकडे उरलेल्या, म्हणजे ज्या साड्या आपण टाकून दिलेल्या असतात त्याच्या लेस अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत, त्या पूर्ण साड्यांच्या लेस आहेत. तर यांचाच रियूज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ठीक आहे. बरं, त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे, त्याचं माप मी तुम्हाला सांगते. तर याची लांबी आहे 14 इंच आणि हे दोन्ही पण 14.5 बाय 14.5 इंचाचा आपण असा हो चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे, ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. जसा तुम्हाला जमेल तसा तुम्ही इथे हा शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि त्यावरतीच आपण कटिंग करून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही कटिंग पण करून घेतलेली आहे. आता यानंतर मी इथे साडीचा ब्लाऊजचा कपडा घेत आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा कपडा घेऊ शकता आणि तो असा डबल फोल्डमध्ये आहे. ठीक आहे, डबल फोल्डमध्ये टाकून घेतलेला आहे आणि यावरतीच आपण अशा पद्धतीने हे कट करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, हे एकाच वेळेस आपले दोन पार्ट कटिंग झालेले आहे सोबतच. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे दोन पार्ट आहे मी खालीच ठेवून घेतलेले आहे, त्यावरतीच आपण हा जो गोणीचा कपडा कट केलेला आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे आणि एवढा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. ठीक आहे, आणि पूर्ण भागावरती आपण स्टिच करून घेत आहोत आणि एवढा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने सर्वात खाली हे दोन ब्लाऊजचे कापड आणि वरतून गोणी आणि अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेत. तर बघा अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेला आहे आणि एवढा भाग आपण ओपनच ठेवलेला आहे. आता हे जे दोन ब्लाऊज पीस होते ते आपण एकाच वेळेस स्टिच करून घेतलेले होते. तर ह्या जर एक ब्लाऊज आहे त्यामधून आपण हा कपडा पूर्ण बाहेर काढून घेत आहोत. असं केल्यामुळे काय होतं, आपली गोणी मध्यभागी जाते आणि वरतून जे आहे ते आपले ब्लाऊजचे कापड येतात. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आतमध्ये आपली गोणी गेलेली आहे आणि वरतून दोन्ही साईडने आपले ब्लाऊज पीस आलेले आहेत. हा जो ओपन भाग आहे तो आपण क्लोज करून घेत आहोत अशा पद्धतीने आणि त्यावरच आपण स्टिचिंग करून घेत आहोत आणि पूर्ण भागावरती आपण दापटीप पण मारून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या पूर्ण भागाला टॉप स्टिच देऊन घेतली आहे कडेकडेने. ठीक आहे, आता त्यानंतर आपण हे ज्या लेस घेतल्या होत्या वेगवेगळ्या रंगाच्या, त्यातली मी एक लेस घेत आहे आणि ती आपल्याला कडेकडेने अशा चुन्या पाडत पाडत लावून घ्यायची आहे.
तर बघा, अशा पद्धतीने मी ही एक लेस लावून घेतलेली आहे.
आता यानंतर दुसरी लेस आपण लावून घेत आहोत. वेगवेगळ्या कलरच्या लेस तुम्ही लावून घ्यायच्या आहे, म्हणजे एकाड एक रंग ठेवून अशा पद्धतीने मी दुसऱ्या कलरची लेस घेतलेली आहे आणि ती आपण अशा पद्धतीने लावून घेत आहोत. तर बघा, सुरुवातीला अगोदर थोडी फोल्ड केलेली आहे आणि त्यानंतर आपण ही लेस लावून घेत आहोत. आता जिथपर्यंत लेस आलेली आहे तिथे मी अगोदर मार्किंग करून घेत आहे खडूने, म्हणजे जेणेकरून आपल्याला कळेल की आपल्याला ही लेस इथपासूनच स्टिच करायची आहे. आणि जी अगोदरची लेस लावलेली आहे ती आपली तिची जी स्टिचिंग आहे ती झाकली गेली पाहिजे. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी लेस लावून घ्यायची आहे. ठीक आहे. झाल्याच्या नंतर आपण तिसरी पण लेस लावून घेत आहोत. तुम्ही वेगवेगळ्या रंगाच्या लेस लावून घेऊ शकता अशाच पद्धतीने. ठीक आहे, याला पण मी सेम त्याच पद्धतीने अगोदर मार्किंग करून घेत आहे. जर तुम्हाला वाटत नसेल मार्किंगची गरज तर तुम्ही नाही केलं तरी पण चालेल. पद्धतीने मी माझ्या जेवढ्या लेस बसतील तेवढ्या लावून घेत आहे. तुमच्या जर म्हणजे थिकनेसला थोड्याशा जाडमधून असेल तर तुमच्या कमी लेस बसतील. माझ्या साधारण 1.5 ते 2 इंच रुंदीच्या लेस होत्या, त्यामुळे माझ्या जास्त लेस बसलेल्या आहेत. तुमच्या कमी पण बसू शकतात जर तुमची रुंदी जास्त जाड असेल तर. तसेच मी या अगोदर पण डोअरमॅटचे खूप सारे प्रकार दाखवलेले आहेत, म्हणजे जीन्स पॅन्टपासून पुन्हा ब्लाऊज पीसपासून. जर ते पण तुम्ही व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की बघा.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या टोटल 7 लेस लावून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हा जो मधला ओपन स्पेस दिसत आहे तुम्हाला, यामध्ये आपण एक सर्कल तयार करून घेणार आहोत.
बरं, यानंतर मैत्रिणींनो इथे जो ओपन स्पेस दिसत आहे तुम्हाला, इथे माझी ही बांगडी बसत आहे, तर मी या बांगडीच्या मापचंच एक सर्कल कट करून घेत आहे.
तर इथे मी ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि त्यावरती बांगडी अशा पद्धतीने ठेवून सर्कलची मार्किंग करून घेत आहे. ठीक आहे, आणि त्याच्यापासून म्हणजे साईडला अर्धा इंच मार्जिन सोडून आपण ही सर्कल कटिंग करून घेत आहोत. त्याचबरोबर मी अस्तरसाठी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही शॉपिंग बॅग ऐवजी कुठलाही कपडा घेतला तरी पण चालेल.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी सर्कल ड्रॉ करून घेतलेला आहे आणि अस्तरसाठी शॉपिंग बॅग पण घेतलेली आहे. तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता आणि यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जिथे आपण सर्कल ड्रॉ केला होता त्यावरतीच मी स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फक्त वरचा जो अस्तरचा कपडा आहे तोच पकडायचा आहे आणि इथे थोडासा कैचीने कट देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने कट देऊन घेतल्याच्या नंतर आपण यामधूनच हा कपडा बाहेर काढून घेत आहोत.
असं केल्यामुळे काय होतं, आपली कोणतीच शिलाई बाहेरून दिसत नाही. ठीक आहे, तर मी कोणत्याही टोकदार वस्तूने तुम्ही हा जो सर्कल आहे तो पलटी मारून घेऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे डोअर मॅट किंवा पायपुसणी किंवा तुम्ही याला ताटावरचा रुमाल म्हणून पण वापर करू शकता. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने हा सर्कल आपण जो मध्यभागी लावायचा होता तिथे आपण अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे आणि यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. तुम्ही याचा वापर ॲज अ फ्लोअर मॅट म्हणून पण करू शकता, थोड्या मोठ्या साईजमध्ये जर तुम्ही बनवलं तर. तर मी हे डोअर मॅट म्हणून बनवलेलं आहे, तर तुम्हाला कसा वाटतो ते पण मला नक्कीच सांगा. तर बघा अशा पद्धतीने आपण हे मधलं सर्कल लावून घेतलेलं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ही डोअर मॅट, पायपुसणी किंवा मग हे तुम्ही पूजेच्या ताटावरचं झाकण म्हणून पण वापर करू शकता. तर ही आहे आपली बॅक साईड आणि ही आहे आपली फ्रंट साईड. अगदी कमीत कमी वेळामध्ये बनून तयार झालेलं आहे. आणि तुमच्याकडे ज्या जुन्या साडीच्या लेस असतात त्या अशा तिथं तिथं पडेलच असतील तर त्याचा रियूज तुम्ही अशा पद्धतीने करू शकता आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी कमीत कमी आणि झटपट बनून तयार होणार आयडिया आहे ही. तर बघा टेबल मॅट म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता, प्लस डोअर मॅट म्हणून पण वापर करू शकता. मोठ्या साईजमध्ये जर बनवली तर तुम्ही फ्लोअर मॅट म्हणून पण याचा वापर करू शकता. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.